जळगाव जिल्ह्यातून एक धक्कादायक बातमी समोर येते. शेतात काम करत असताना एका व्यक्तीसोबत एक अतिशय भयानक घटना घडली आहे. यात अक्षरशः 35 वर्षीय व्यक्तीच्या शरीराचे तुकडे झाले. काळजाचा थरकाप उडवणारी ही घटना आहे. पुढे संपूर्ण बातमी पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. जळगाव जिल्ह्याच्या यावल तालुक्यातील डांभुर्णी गावात ही घटना घडली. विजय जानकीराम कोळी बाविस्कर वय 35 वर्ष असं या घटनेत मृत्यू झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. याचं झालं असं की ह्या प्रकरणी मिळालेल्या माहितीनुसार उन्हाळा असल्याने सगळीकडेच शेताची मशागत करण्याची कामे सुरू आहेत. शेतकरी शेताची मशागत करून घेत आहेत. याच दरम्यान डांभुर्णी गावातील व्यक्ती विजय कोळी हे देखील ट्रॅक्टरच्या साहाय्याने शेतात रोटावेटर मारत होते. रोटावेटर मारत असताना अचानक ड्रायव्हरचा मागील बाजूला तोल गेला. त्यामुळे चालू ट्रॅक्टरमध्येच विजय बाविस्कर हे मागे पडल्याने रोटावरमध्ये अडकले. क्षणात त्यांच्या शरीराचे तुकडे तुकडे झाले. घटनेस त्यांचा तिथेच जागीच मृत्यू झाला. ह्या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. या प्रकरणी यावल पोलीस स्टेशनमध्ये अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे.